काय भावना आहे तुमच्या मनात?
विठ्ठल परिवारातील तीर्थस्वरूप कैलासवासी औदुंबरांना पाटील, सहकार शिरोमणी वसंतदादा काळे, स्वर्गीय यशवंत भाऊ, स्वर्गीय राजूबापू पाटील आणि पंढरपूर मंगळवेढ्याच्या मनावर अधिराज्य करणारे माझे सासरे आदरणीय भारतनाना भालके साहेब यांच्या आशीर्वादाने तसेच विठ्ठल परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात हितचिंतकांच्या सदिच्छा व तमाम मायबाप जनतेच्या पाठिंब्याने आज मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
कोणत्या आघाडीतून अर्ज भरलाय आणि किती अर्ज भरलाय?
मी तिर्थक्षेत्र विकास आघाडीकडून एक अर्ज भरलेला आहे आणि एक अपक्ष अर्ज भरलेला आहे नगराध्यक्ष पदासाठी.
नगराध्यक्ष पदाचा
खरं तर तुम्ही आज उमेदवारी अर्ज भरताय, मात्र तुमच्या सासरे स्वर्गीय भारत नाना भालके यावेळेस तुमच्या प्रत्येक वेळेस सोबत असायचे, आज नाना नाहीत, उमेदवारी अर्ज भरताय, तुमच्या आठवण येते का तुम्हाला? काय भावना आहे तुमच्या?
आठवण तर नक्कीच मनामध्ये आहे, पण नाना रूपी तमाम मायबाप जनता माझ्यासोबत आहे.
समोर मोठे मोठे विरोधकांची नावं येत आहेत, कसं काही स्पर्धा वाटते का?
स्पर्धा वाटायची काही गरज नाही. लोकातून माझी उमेदवारी आलेली आहे, जनतेतून म्हणजे काम करणारा माणूस जनतेने निवडायचा ठरवलेला आहे आणि स्पर्धा वाटण्याचं काही गरज नाही, कारण मी काम करून इथपर्यंत आलेली आहे.
विठ्ठल परिवार एक होता असं वाटलं होतं, मात्र नंतर अमित पाटील आणि सावंत लांब जातात असं चित्र आहे. काय तुम्हाला थोडं धाकधूक वगैरे आहे?
नाही, मला असं काही धाकधूक अजिबात नाही आणि असं काही वाटतही नाही, कारण माझ्या सर्व वरिष्ठांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे.
कारण परिवारात दुफळी निर्माण झाल्याचं दिसतं, याचं काय परिणाम?
नाही, मला दुफळी वगैरे काही वाटत नाही.
काय व्हिजन काय असेल आता तुमचं नगरपालिकेत, काय करायचं प्रामुख्यानं नगरपालिकेत निवडून आल्यानंतर?
गेली तीस ते चाळीस वर्ष मनमानी कारभार आहे नगरपालिकेत, मुजोर प्रशासन आणि राजकीय स्वार्थापोटी जो पंढरपूरचा विकास खुंटलेला आहे तो मला विकास करायचा आहे. राष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र आपलं पंढरपूर घडवायचं आहे आणि प्रत्येक तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचून जी नानांनी, आम्ही नानांच्या विचारांचं पाईक आहोत आणि नानांनी जी सवय लावली आहे जनतेला की प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन आपण त्यांचं काम केलं पाहिजे, ही विचारधारा पुढे मला न्यायची आहे आणि एक विकसित समृद्ध पंढरपूर मला घडवायचं आहे आणि धूळमुक्त पंढरपूर मला घडवायचं आहे.
एक महिला
नागरिकांना काय आवाहन करताल?
मी तमाम मायबाप जनतेला एवढेच आवाहन करे करेन की काम करणाऱ्या माणसाला त्यांनी पसंती द्यावी, कारण आज गेली चाळीस वर्षे तीच लोक आणि तेच सत्ताधारी इथं आहेत, पण ज्या क्षमतेने म्हणजे तीर्थक्षेत्र म्हणून कितीतरी कोट्यावधीचा निधी या पंढरपूर तालुक्याला येतो, पण ज्या क्षमतेने आपल्या शहराचा विकास व्हायला पाहिजे होता त्या त्या क्षमतेने विकास झालेला नाही. त्यासाठी कुठेतरी आपल्या शहराचा विकास घडवायचा असेल तर एक काम करणारा माणूस म्हणून त्यांनी लोकांनी त्यांना पसंती द्यावी.
महिलांसाठी खास काय विजन असणार आहे? महिलांना काय आव्हान असणार?
मी तमाम महिलांना एवढंच आवाहन करेन की नगरपालिकेतच बऱ्याचशा योजना आपल्या महिलांसाठी झालेल्या आलेल्या असतात, पण त्या योजना साधारण कुठलीच योजना महिलांपर्यंत कधीच पोहोचत नाही. आज आपण बघतोय की आज आपल्या पंढरपूरची अवस्था बघतोय आपण की रस्ते म्हणा, पाणी म्हणा, आपल्या बेसिक सुविधा सुद्धा नगरपालिका आपल्याला आतापर्यंत देऊ शकलेली नाही. आणि आता महिलांचं म्हणलं तर आज माझ्यासोबत कितीतरी महिला आहेत, वर ज्या निवडणूक अधिकारी आहेत त्या पण महिला आहेत, पण तिसऱ्या मजल्यावर वॉशरूमची सोय नाही महिलेसाठी. अर्ज भरायला आपल्याला दीड दीड दोन दोन तास लाईनीत उभं राहावं लागतं आणि ही दुर्दैवी गोष्ट आहे की एका महिलेला तिसऱ्या मजल्यावरून इथं खाली यावं लागतं. म्हणजे बघा, नगरपालिकेच्या इमारतीपासून आपल्याला कामाची सुरुवात करावी लागणार आहे.
तुमची उमेदवारी समोर आल्यानंतर राज्याच्या प्रमुखांनी अं, भाजपच्या काही अं, वेगळी खेळी केली आणि विठ्ठल परिवारातील नेते बाजूला करण्याचा प्रयत्न केला, तर ह्या घडामोडीकडे कसं बघताय तुम्ही तुमची उमेदवारी?
बघा, तमाम मायबाप जन ही इलेक्शन ही जनतेने हातात घेतलेली आहे. लोकांना मी एवढंच आव्हान करेन की माझ्यासारख्या तळागाळातून वर आलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला म्हणजे अडचणीत आणण्यासाठी किंवा खिंडीत एकटं गाठण्यासाठी वरूनपर्यंत यंत्रणा लागते. तर तमाम मायबाप जनतेला एवढंच आव्हान करेन की तुम्ही सर्व मतदार बंधूंनी भगिनींनी माझ्यासोबत भक्कमपणे उभं राहावं. येणाऱ्या काळात नक्की विजय आपला आहे.
दोन पराभव झाले, पचवले तुम्ही, आता तिसऱ्या वेळेस आहे का गॅरंटी, कसं वाटतं?
दोन पराभव झाले म्हणून मी काही घरात बसलेली नाही. जे निवडून आले ते बसलेत घरात, पण मी घरात बसलेली नाही. माझ्याकडे तेवढं सामर्थ्य आणि काम करण्याची शक्ती आहे, म्हणूनच मायबाप जनतेने माझी उमेदवारी जनतेतून आलेली आहे.
जिंकायचा विश्वास आहे?
शंभर टक्के विश्वास आहे,
जनता कुठं तर तिची भरपाई पूर्ण करेल या निवडणुकीत.
नक्की करेल.
अनेक अदृश्य शक्ती काम करतायत तुम्हाला मागे खेचण्यासाठी, काय सांगू शकता?
असं काही नाही. बघा, मी जिजाऊ सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, ताराराणी, झाशीची राणी लक्ष्मीबाई, माता रमाईची कन्या आहे. आणि ताराराणीने ज्याप्रमाणे खिंड लढवली होती तशाप्रमाणे अनेक अदृश्य शक्ती माझ्यासोबत पण असणार आहे.
ओके.
आणि आज मी उमेदवार म्हणून इथं आलेले आहे. तीन तारखेला नगराध्यक्ष म्हणून इथे येईल.